एका ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनीला लार ॲक्टप्रमाणे पैसे द्यायचे आणि दुसऱ्या जमिनीला एका ठिकाणी 1 कोटी एकरनं पैसा दिला आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही 4 लाख रुपये, 5 लाख रुपये एकरनं पैसा देता, शेतकऱ्याला ठार मारतायत का ठिकाणी? टिंगल चालली आहे का शेतकऱ्यांची? मला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं विरोधी पक्ष नेता असतानाचं भाषण या सभागृहातलं आठवतं, म्हणजे खालच्या सभागृहात त्यांनी त्या कालखंडात सरकारला असं म्हटलं होतं की 2013ला जो लार ॲक्ट झाला, लँड ॲक्विजिशन अँड रिक्विजिशन ॲक्ट झाला, तो ॲक्टच्या नुसार शेतकऱ्यांना किमान 4.5 पट, 5 पट रक्कम रेडी रेकनरच्या किंवा बाजारभाव जो अधिक आहे त्याच्या पट मिळायची. हे मिळत असताना तत्कालीन उद्धवजींचं सरकार आलं आणि उद्धवजींच्या सरकारच्या कालखंडामध्ये तो कायदा बाजूला ठेवला आणि शेतकऱ्याला आता फक्त रेडी रेकनरच्या किंवा जो अधिक मूल्य आहे त्याच्या दुप्पट पैसा मिळायला लागला. म्हणजे त्या ठिकाणी रेडी रेकनर मुळामध्ये वर्षानुवर्षे पाहिले तर काही ठिकाणी कमी आहेत, काही ठिकाणी जास्त आहे. आता आमच्याकडचं रेडी रेकनर जर पाहिलं तर नगरपालिका क्षेत्रामधलं जुनं रेडी रेकनर त्या ठिकाणी म्हणतात तर त्या 8 लाख रुपये, 9 लाख रुपये करण. आज जमीन त्या ठिकाणी झाली तर 40 लाख एकर आहे, 50 लाख रुपये एकरची जमीन आहे, काही काही ठिकाणी 1 कोटी रुपये एकरची जमीन आहे. मग शेतकऱ्यांना पैसा देत असताना असा कंजूसपणा का करता? एका ठिकाणी तुमच्या महत्वाकांक्षी प्रकल्प राबवत असताना देवेंद्रजींनीच त्या कालखंडामध्ये सरकारवर टीका केली. उद्धवजींना त्या कालखंडात देवेंद्रजींनी प्रश्न विचारला होता हा की असं का करतात तुम्ही, शेतकऱ्याच्या उरावर बसलाय का, शेतकऱ्याच्या जीवावर बसलाय का? मग आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आता तुम्ही उरावर बसलाय का शेतकऱ्यांच्या? आता काय करतायत तुम्ही? आता तुम्ही कायदा बदलावा ना, जो मूळ कायदा आहे त्याच्या त्या मग शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्यांच्या वडिलोपार्जित जमिनी हिसकून घ्यायच्या, त्यांच्या भावना त्यांच्याशी निगडीत असतात, अशा जमिनी घ्यायच्या आणि त्यांना नाममात्र दरामध्ये भाव द्यायचा आहे. कदापि शेतकरी आता ह्या जमिनी तुम्हाला देणार नाही, हे प्रकल्प होऊ देणार नाहीत, अशा स्वरूपाची मानसिकता सरकारच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. मुक्ताईनगर तालुक्यामधल्या जमिनी शेतकऱ्यांच्या जात आहे, शेतकरी रडून राहिलाय, कलेक्टर हसतोय, टिंगल करतोय त्या शेतकऱ्यांची, हम तो नहीं दे सकते, हम तो नहीं कर सकते. एकाच शेतामध्ये एकाच ठिकाणी दोन भाव शेतकऱ्याचे देत आहेत. एकाच ठिकाणी एकाच हायवेसाठी ॲक्विजिशन करत असताना एका ठिकाणी म्हणतो की मी 8 लाख रुपये कर देईल आणि त्याच शेतामध्ये दुसऱ्या ठिकाणी 15 लाख रुपये कर देईल. म्हणजे एकाच ठिकाणी ॲक्विजिशन करत असताना एका टिंगल चाललेली आहे. आणि मग या ठिकाणी बोलायला गेलं तर अधिकारी तुमच्या अक्षरशः टिंगल करायला लागले, तशी स्थिती आहे. काय चाललंय या राज्य सरकारमध्ये? शेतकऱ्यांचे काय हाल चालले जरा बघा. आणि मी आपल्याला विनंती करणार या निमित्तानं की शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्याला किमान एकतर शेतकऱ्याला जमिनी द्यायच्याच नसतात. आपली गरज किंवा राष्ट्राची गरज म्हणून तो पुढाकार घेतो किंवा घे जमीन, पण निदान मला योग्य मोबदला मिळाला पाहिजे. एका बाजूला समृद्धीला एक मोबदला देणार, शक्तिपीठासाठी शक्तिपीठ मार्गासाठी योग्य मोबदला देणार, त्या ठिकाणी त्यांना मोबदला वाढवून देणार आणि हैदराबाद इंदोर मार्गासाठी बघीन मोबदला इतका नाममात्र, म्हणजे नगरपालिका हद्दीतल्या जमिनीत 4 लाख रुपये एकर देत आहे, प्लॉट नाही एखादा 4 लाख रुपयामध्ये. मग या ठिकाणी हे काय चाललेलं आहे सरकारचं? या सरकारच्या धोरणाने या संदर्भात हा विचार करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, अनेक विषयाच्या संदर्भामध्ये बोलता येण्यासारखं आहे. गृह खात्याचा विषय तर गंभीर आहे, त्यावेळेस बोलू आपण गृह खात्याच्या संदर्भामध्ये. मला तर उल्लेख केला वारंवार या संदर्भामध्ये, महिलांच्या संदर्भामध्ये सुरक्षितता आहे काय? उद्या महिलांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा केली त्यावेळेस बोलू. पण या राज्यामध्ये सर्वात जास्त महिलांवर अत्याचार आणि बलात्काराचं प्रमाण या 2 वर्षामध्ये झालं. 2 वर्षामध्ये या राज्यामधली कायदा सुव्यवस्था जर तपासून पाहिली तर गुंडागर्दी एवढी वाढली, एवढे सायबर गुन्हे वाढले त्या ठिकाणी. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये उल्लेख नाही आहे गृह खात्याचा. कोणत्या अवस्थेमध्ये पोलीस जगतात ते नाही आहे. आज जर पाहिलं तर पोलिसांचे निवासस्थानं पाहिले ग्रामीण भागामध्ये तर त्याचा बेघर तरी एखादं चांगलं राहील, पण पोलिसांचे निवासस्थानं चांगले नाही आहेत. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये सावदा वगैरे अनेक ठिकाणचे मी पाहिले निवासस्थानं, मोडकळीस आलेले निवासस्थानाला पोलीस राहायला तयार नाही. मग पोलिसांना एका बाजू व्यवस्था करायची नाही, पोलिसांच्या निवासस्थानच्या व्यवस्था नाही, त्यांना पगारवाढीमध्ये काही व्यवस्था करायची नाही, 24-24 तास त्यांना ड्युटी करायला लावायची आणि दुसऱ्या बाजूला कायदा सुव्यवस्था सांभाळावा असं त्यांना म्हणायचं आहे. आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रभरामध्ये जर कायदा सुव्यवस्थेची पाहिली परिस्थिती तर दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत चालताना गुन्हेगारांना आज धाक राहिला नाही, अशी स्थिती आज या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आज होताना दिसत आहे. माझा अध्यक्ष महोदय प्रश्न असा आहे, वन खात्याच्या संदर्भामध्ये आपण उल्लेख केलेला, वन खात्यामध्ये एकच प्रश्न मी विचारणार आपल्याला. माझ्याकडे वन आहे, सुरक्षित वन आहे, वाघ आहेत वगैरे सगळे सगळे ते अस्वल आहेत, वाघ आहे वगैरे. अशा ठिकाणी नीलगाई असेल, अस्वल येतात, रस्त्यावर येतात. रस्त्यावर येत असताना एखाद्या मोटरसायकलला धडक लागते तो माणूस मरतो, एखाद्या गाडीला धडक मारते तर गाडी उलटी पालटी होऊन ते गाडीमधले काही लोक मरण पावतात. मागच्या 23च्या आधी, 2023च्या आधी अशा स्वरूपाचं जर वन्य प्राण्यांच्या धडकेने जर मृत्यू झाला असेल तर त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला आपल्याला 5 लाख 10 लाख जे काही अनुदान द्यायचं होतं ते मिळत होतं. 2023 पासून ते अनुदान बंद केलं. याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? हा रस्त्यानं चाललाय, एखादा अस्वल आला आणि त्याला ठक्कर मारली आणि तो मेला, त्याचा काय दोष आहे? आणि जे 2023ला अनुदान देतच होतो आपण, त्या अनुदानाच्या संदर्भामध्ये अनुदान बंद करण्याचं कारण काय? म्हणजे माणसं मरत असताना त्याला मदत करायची नाही आणि जनावरं वाचवायसाठी बाकी हजारो लाखो रुपये खर्च करत राहायचं आहे. हे काय धोरण लावलेलं आहे सरकारचं? म्हणून या धोरणामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय.
पणनच्या संदर्भामध्ये आपण एक उल्लेख केलेला आहे याच्यामध्ये, या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये की तालुक्याला आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती निर्माण करू. मग तालुक्याला कृषी उत्पन्न बाजार समिती निर्माण करू हे एखादं जर पाहिलं तर धोरण चांगला दिसतंय की बा प्रत्येक तालुक्याला झाला पाहिजे. पण जे छोटे तालुके आहेत या छोट्या तालुक्यांना काय करणार तुम्ही? कृषी उत्पन्न बाजार समिती जेव्हा निर्माण करायची असते त्या ठिकाणी तिचे उत्पन्नाचे साधनं किती आहेत ते तपासावं लागतं. ते ठिकाणी वायबल आहे की नाही, का नुसत्या राजकीय सोयीसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीची निर्मिती करायची आणि तोट्यामध्ये त्या टाकायच्या. मी आपण माननीय मंत्री बसलेले या ठिकाणी मी आपल्याला विचारू असतो, बोदवडला स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती केली, मुक्ताईनगरला स्वतंत्र केली, भुसावळला स्वतंत्र केली, तिन्ही ठिकाणच्या जर बाजार समित्या विघटित करून त्या स्वतंत्र केल्या, बाजार समित्या पगार द्यायला आज पैसे नाही. आज एकत्रित बोदवड वरणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने मुक्ताईनगर तालुक्याची बाजार समिती पगार द्यायला पैसे नाही. उद्या ह्याच्या 3 बाजार समित्या केल्या तर प्रॉपर्टी विकावी लागणार आहे प्रत्येकाची. कशासाठी हे धोरण अशा स्वरूपाचं धोरण घेत आहे? प्रत्येक तालुक्याला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ऐवजी तुम्ही बाजार समित्या निर्माण करा, मोठ्या बाजार समित्या असतील त्याचं विभाजन करा आणि हिंमत दाखवा की नवी मुंबईची जी बाजार समिती आहे त्याचं विभाजन करू, पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचं विभाजन करण्याची ताकद तुमच्यात आहे का? तुमच्यामध्ये नाही. मग मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समित्या तसेच ठेवायचे. पुण्यात एकच तालुका आहे, पुणे तालुक्यामध्ये जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती कृषी उत्पन्न बाजार समिती विभाजन करू शकता का तुम्ही? नाही करत. आम्ही अनेक वेळा म्हटलं की या कृषी उत्पन्न बाजार समित्या मोठ्या झालेल्या यांचं तुम्ही विभाजन करा. ते नाही, तालुक्याला विभाजन करू. मग हे तर तालुक्यात राहणार ना, पुणे तालुका राहणार आहे, नवी मुंबई राहणार आहे, ह्या तुम्हाला विभाजित नाही करता येणार. मग अशा ठिकाणी विभाजित करायच्या तर मोठ्या कृषी उत्पन्न बाजार समिती विभाजित करा. पण ज्या बाजार समित्या त्या ठिकाणी उत्पन्नच मर्यादित राहणार आहे, त्या सरप्लस नाहीच आहे कधी आयुष्यभरामध्ये, अशा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भात धोरण तुम्ही राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये घेतायत. मला वाटतं की हे योग्य धोरण नाही आहे. या संदर्भामध्ये फेरविचार सरकारने केला पाहिजे. रोजगार हमी योजनेच्या संदर्भामध्ये आपण म्हटलेलं आहे की इतके शेततळे इतके वगैरे निर्माण करू. माझा सरकारला प्रश्न आहे, आज शेतकरी अडचणीमध्ये रोजगार हमीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लागणारा शेतमजूर आज मिळत नाही. मजूर मिळत नसल्यामुळे शेती नुकसानी द्यायला लागली, अशी आजची स्थिती आहे. यांत्रिकीकरणासाठी आपण कितीही मदत करायची ठरवली तरी प्रत्येकाला यांत्रिकीकरण करणं, आपलं ट्रॅक्टर असेल, टिलर असेल, रोटावेटर असेल का ज्या नाही असतील ते त्याला घेणं शक्य नाही आहे. अशा स्वरूपामध्ये शेतकऱ्याची जी मजुरी आहे ती महागवत चालली आहे. कापूस गातोय या ठिकाणी 7,500 7,000 रुपये प्रति क्विंटलनं आणि वेचायचं त्याला 10 रुपये किलोने, म्हणजे एका बाजूला की वेचाई जायची 10 रुपये किलो, कापूस विकायचा 7,000 रुपये क्विंटलने. म्हणजे हे काय याच्यामध्ये जे विसंगती आहे तर माझी सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांना दिले झालेल्या मजुरांची मजुरी ही रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत देण्यात यावी. रोजगार हमीतूनच काम करत होता तो, तुम्हाला मजुरांच्या हाताला काम देणावं ही रोजगार हमी योजनेचं मुख्य सूत्र आहे. शेतामध्ये काम करणारा मजूर हा त्याच्या हाताला काम करावं म्हणून शेतकऱ्याकडे काम करतो. शेतकऱ्याला आज मजुरी पडत नाही, पण शेतीमध्ये तो काम करतो, म्हणून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शेतमजुरांना शेतमजुरी द्यावी, म्हणजे शेतीचा कमीत कमी या संदर्भामध्ये शेतीचा जो खर्च आहे तो कमी होण्यास मदत होईल. दुसरी महत्त्वाची, एक एक तास बोललेत बाकीचे, मी एक 5 मिनिटं बोलतो संपवतो, म्हणजे बाकीच्यांचं मी पाहत होतो एक एक तास तुम्ही रेकॉर्ड करा, 40 मिनिट 45 मिनिट, पण मला हे बोलायचं नाही जास्त, मी एवढंच 2-3 शब्द आपला मुद्दे सांगतो. रोजगार हमीच्या संदर्भात हे मजुरी दिली पाहिजे असं माझी आपल्यासमोर मागणी राहणार आहे. आणि तिसरा अध्यक्ष महोदय की सहकाराच्या माध्यमातून मगाशी सांगितलं की बँकांना मदत करण्याची गरज आता. ज्या बँका NPA मध्ये गेल्या लगेच नोटीस देतं सरकार की तुम्ही NPA मध्ये का गेलात, पण NPA मध्ये का गेले ते कारणं जर शोधायचे ठरले त्या ठिकाणी, एका बाजूला कर्जमाफीच्या घोषणा हे एक कारण आहे, दुसऱ्या बाजूला तुम्ही त्या ठिकाणी धोरण संस्थांना की आम्ही 1 लाखावरचं 2 लाखावरचं कर्जाचं व्याज घेणार नाही हे तिसरं धोरण आहे. बँकांनी जर खाजगी व्यक्तींना कर्ज दिलं, खाजगी व्यक्ती म्हणजे कसं की एखाद्या खाजगी व्यक्तीने त्याच्या व्यवसायासाठी कर्ज घेतलं, तुम्ही म्हणता सहकार कायद्यामध्ये तशी तरतूद नाही, सोसायट्यांशिवाय आम्ही देणार नाही. पण धोरणामध्ये जर बदल करून एखाद्या बँकेने त्या ठिकाणी एखाद्या उद्योगाला कर्ज दिलं असेल आणि त्या उद्योगाकडून नियमित कर्ज फेड होत असेल किंवा त्या कर्ज दिला त्याचं 10 पटीनं 5 पटीनं जर त्या ठिकाणी मार्गेज केलं असेल, काय हरकत आहे? जिल्हा बँका नुकसानीत काय जायला लागला? कोणती जिल्हा बँक आज महाराष्ट्रामध्ये फायद्यामध्ये आहे मला सांगा. या महाराष्ट्रामधल्या जेवढ्या काही 36-37 जिल्हा बँका आहेत ह्या सर्वच्या सर्व बँका आज नुकसानीमध्ये जात आहेत. त्याचं धोरण चुकत आहे सरकारचं कुठेतरी कुठेतरी. एका बाजूला तुम्ही नियंत्रण आणत असताना सहकारी बँकांना सवलतही दिली पाहिजे. मग अशा ठिकाणी या ठिकाणी या मधून मला वाटतं की आपण या ठिकाणी हे करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, बाकीचे विषय मी आता अर्थसंकल्प अधिवेशनात बोलेल, फक्त एवढंच मी बोलणार आहे याच्यामध्ये की राज्यपालांचं अभिभाषण आहे. या राज्यभरामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या दिवसेंदिवस वाढत आहे. या आत्महत्या रोखण्यासाठी आम्ही काय उपाययोजना करणार आहे हे कमीत कमी राज्यपालाच्या एक शब्दांना तरी टाकायला पाहिजे होतं.
हजारो शेतकरी आज फाशी घेऊन मरत आहे, हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. सरकारचं धोरण काय आहे? का शेतकऱ्यांना असं किडेमुंग्यासारखं मरू द्यायचं आहे? त्या आत्महत्या वाचवण्यासाठी या शेतकऱ्याला काही मदत करणार आहात की नाही तुम्ही? मला आपल्या माध्यमातून उत्तरामधून अपेक्षित आहे की या राज्यामध्ये या 5 वर्षामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, किती शेतकऱ्यांना तुम्ही अनुदान दिलं. लाडके बहीण लाडके बहीण करत असताना या संदर्भामध्ये लाडके बहिणीला पैसा जरूर द्या, जो द्यायचा तर आणखी 21 रुपये वाढवून द्या, त्याच्याबद्दल आमचं धोरण नाही. पण स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना बंद आहे, संजय गांधी निराधार योजना 6 महिन्यापासून पैसे दिले नाही, वृद्धभूमी योजना 6 महिन्यापासून 8 महिन्यापासून पैसे मिळालेले नाही. अनेक योजना अशा आहे की वर्षानुवर्ष आपलं एक एक वर्ष झाले त्या माणसांना अनुदान नाही आहे, म्हणजे ते मरतायत तिकडे, त्यांचं नियमित अनुदान जे आहे ते अनुदान मिळत नाही. आणि या ठिकाणी पाहिलं तर लाडके बहीणसाठी पैसा तुमच्याकडे आहे आणि या गोरगरीब माणसांसाठी योजना बाकी एका ठिकाणी बंद होऊन राहिलेल्या आहेत. मग सरकारचं आहे काय धोरण? त्या तरी योजना बंद करून टाका, एक तरी योजना सुरू करून टाका. तुमच्याजवळ पैसा नाही आहे, पैसा नसताना मग अशा योजनांची लांबी यादी आहे ते कशासाठी करतायत? नियमितपणे पैसा मिळाला पाहिजे. स्कॉलरशिपचा पैसा मिळत नाही आहे, शाळांचं अनुदान वेळेवर मिळत नाही आहे, शाळांचं वेतनेतर अनुदान तुम्हाला देता येत नाही, शिक्षक भरती तुम्ही बंद करून टाकलेली आहे. तुम्ही या ठिकाणी अशा अनेक योजना आहेत की ज्या बंद केल्या, या योजना त्वरित सुरू केल्या पाहिजे. राज्य सरकारने या संदर्भात धोरणात्मक निर्णय घ्यायला पाहिजे. मला खेद वाटतो की राज्यपालांचं अभिभाषण मी पहिल्यांदाच इतक्या वर्षात पहिल्यांदा असं पहिलं त्रोटक भाषण. धोरणात्मक दिशा असल्या पाहिजे. राज्य कोण्या दिशेनं चालणार, रोज कोण्या दिशेनं नेणार आहात, आमच्या राज्यातला प्रत्येक व्यक्तीला आम्ही काय देणार आहोत हे असायला पाहिजे. ते सोडून दिलं, मला हे केलेलं आहे ते केलेलं आहे. मला माहिती आहे की 3च महिने झाले तुम्हाला येऊन, 3 महिन्यामध्ये काय केलं एवढंच तुम्हाला लिहिणं मर्यादित होतं. पण भावी कालखंडामधल्या दिशा तरी स्पष्ट करण्याच्या दृष्टिकोनातनं राज्यपालांच्या भाषणामध्ये अपेक्षित होतं, दुर्दैवाने ते नाही. म्हणून या राज्यपालांच्या अभिभाषणावर मी खेद व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपतो.